नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी देव स्वच्छ करण्याची एक साधी आणि सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. शास्त्रीय पद्धतीने देव कसे साफ करायचे हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, पितांबरी किंवा केमिकलयुक्त अशा गोष्टींनी देव साफ करत असतो. तर देवासाठी आपण आज एक उपटण बनवणार आहे, उटणे बनवणार आहे, जेणेकरून देव व्यवस्थित साफ होतील आणि ही खूप छान आणि शास्त्रीय अशी पद्धत आहे. बऱ्याच वेळा देवघरातील मूर्ती दिव्यामुळे आणि अगरबत्तीमुळे अशा काळ्या पडलेल्या असतात, त्याच्यामध्ये जी डिझाईन असते त्याच्यामध्ये असा काळसरपणा दिसतो, तर तो व्यवस्थितरित्या कसा घालवायचा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही माझ्या इथे मूर्ती पाहू शकता, एकदम अशा काळसर झालेल्या आहेत. तर आपण पितांबरी आणि कोणतंही केमिकल न वापरता आज मी तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने देव साफ करून दाखवणार आहे. बऱ्याच स्त्रिया आपण जसे भांडी घासतो त्याप्रमाणे देव घासतात, ब्रशचा वापर करतात, तर तसं करू नका. पितळेच्या मूर्ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून जर साफ होत असतील, पितांबरीने आणि केमिकलमुळे तात्पुरती चकाकी देवांना येऊ शकते, परंतु देवांचं पावित्र्य राखलं जात नाही. तर हे पावित्र्य राखून देव कसे साफ करायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये 2 चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण 2 चमचे दही टाकणार आहोत. हे दही खूप दिवसांचं असावं, थोडंसं आंबट असावं, जेणेकरून लवकर देव स्वच्छ निघतील. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे, त्यातील अर्ध लिंबू असं एक पिळून घेतलेला आहे आणि अर्ध्या लिंबाचा थोडा रस लिंबामध्येच ठेवायचा आहे. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेऊयात. हे सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा आपण खाण्याचा सोडा टाकणार आहोत. फक्त लिंबू आणि सोड्यानेही तुम्ही देव स्वच्छ करून घेऊ शकता, पण जर बेसन पीठ असेल तर छान असं स्क्रब देवांना होतं. तर हे आपलं मूर्त्यांसाठी लागणारं उटणं तयार झालेलं आहे. तर याच्या साहाय्याने आपण मूर्त्या स्वच्छ करून घेणार आहोत. आता जे अर्ध लिंबू आपण ठेवलं होतं त्यातला पूर्ण रस काढून घेतला नाही, तर लिंबू घ्यायचा आहे, त्याला हे साहित्य थोडंसं लावून घ्यायचे आहे पेस्ट, आणि देवाला अशा लिंबाच्या साहाय्याने आपण घासून घेणार आहोत. इथं आपण ब्रशचा उपयोग करायचा नाहीये, देवाला कधीही ब्रश लावू नये. तर अशा शास्त्रीय पद्धतीने आणि लिंबाच्या साहाय्याने आपण देव घासून घेणार आहोत. ही पेस्ट लावल्यानंतर एक 10 मिनिटासाठी तरी देवाच्या मूर्त्या आपण अशाच ठेवून देणार आहोत.
सर्व देवांच्या मूर्त्यांना आपण ही पेस्ट लावून घेणार आहोत आणि असेच 10 मिनटं ती पेस्ट देवांना लावून तसे देव 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहेत. देवांच्या मूर्त्यांबरोबरच तुम्ही असे देवाची भांडी याने स्वच्छ करू शकता. तर इथे पहा, हा तांब्या आहे, तर तांब्याला थोडीशी मी पेस्ट लावून घेतलेली आहे. तर ही पेस्ट थोड्या वेळानंतर मी टिश्यू पेपरने तुम्हाला पुसून दाखवते. तर आता तुम्ही इथे आलेली चकाकी तुम्ही पाहू शकता. तर या पेस्टने तुम्ही देवघरातील जी आपली भांडी असतात तीही स्वच्छ करून घेऊ शकतात. आता ही गुळगुळीत पेस्ट असल्यामुळे थोडंसं स्क्रब होत नाही. तर याच्यावरती आपण थोडीशी पिठी साखर लावून घेणार आहोत. तर पिठी साखरमुळे असा खरखरीतपणा येतो आणि देव चांगले देवांच्या मूर्तीवरती थोडंसं घर्षण होऊन देव स्वच्छ निघतात. जिथे डिझाईन आहेत त्या ठिकाणी आपण थोडीशी जास्त पिठी साखर घेऊन जास्त वेळ घासून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता देवीची मूर्ती खूप सुंदर अशी आणि स्वच्छ निघालेली आहे. आता सर्व मूर्त्या 10 ते 15 मिनटं मी अशाच ठेवल्या होत्या पेस्ट लावून. त्यानंतर गरम पाण्याने आपण सर्व मूर्त्या धुवून घेणार आहोत. गरम पाण्याने अवश्य मूर्त्या धुवा, कारण त्याच्यावरती जो थोडासा तेलकटपणा असतो तोही निघून जातो. आता तुम्ही इथं ही मूर्ती पाहू शकता, खूप छान आणि स्वच्छ चकचकीत अशी मूर्ती निघालेली आहे. तर पितांबरीचा किंवा कोणत्याही केमिकलचा वापर न करता आपण अशा जर घरगुती साहित्यातून मूर्त्या साफ करू शकत असू तर कोणतेही पितांबरी आणि केमिकल आणण्याची काही गरज लागत नाही. तर खूप छान आणि सुंदर चकाकी आलेल्या मूर्ती आपल्या स्वच्छ करून झालेल्या आहेत. तर या मूर्ती मी स्वच्छ धुवून गरम पाण्याने धुवून नंतर पुसून घेतलेल्या आहेत. तर या मूर्त्या आता आपण देवघरामध्ये ठेवून देणार आहोत. प्रत्येक मूर्ती स्वच्छ आणि सुंदर निघलेली आहे. तर कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.